Everyone, welcome back to my channel Lifestyle by उत्कर्षामध्ये मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता आम्ही आलो आहोत Rankala तलावावरती. After long time, last time आलेले, त्याच्यानंतर मी डिरेक्टली आत्ता आले आणि ते मेन म्हणजे आता दुपार झाली आहे, दुपारची आली आहे मी. गेल्या टायमाला मी संध्याकाळी आलेले. संध्याकाळी पण खूप छान ॲटमॉस्फिअर असतं. वेट, मी तुम्हाला पूर्ण लुक दाखवते रंकाळ्याचा. हा पूर्ण रंकाळा. आणि लिटरली गावी इतकं ऊन आहे ना, खूप खूप ऊन आहे, बऱ्यापैकी शिजायला होतं आहे, मजबूत एवढंसं ऊन आहे. आता बघू, तिथून फिरून झाल्यावरती अजून दुसऱ्या एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला आणि तिथून नंतर मग चिकुर्ड्याला जायचं आहे. सो आता मी तुम्हाला जेवढ्या जेवढ्या ठिकाणी फिरेल तेवढ्या तेवढ्या ठिकाणी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल मी. सो चला, हा आहे पूर्ण गार्डनचा एरिया. संध्याकाळच्या वेळेस हा सगळ्या त्या साईडला ना असं सेल करायला बसतात, असे बलून वगैरे असतात किंवा असं काय काय युनिक गोष्टी असतात त्यांच्याकडे. सो ते लोक तिकडे बसतात विकत आणि मस्त एकदम लाईटिंग असते, झगमग असते एकदम. I think so मी त्यावेळेस आलेली तेव्हा मी व्लॉगिंगची जर्नी माझी स्टार्ट नव्हती, बट होप सो माझ्याकडे जर ते व्हिडिओ असतील ना तर मी नक्की शेअर करेल, कारण की माझा मोबाईल पण मध्ये चेंज झाला ना, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी ह्या मोबाईलमधून त्या मोबाईलमध्ये गेलेल्या आहेत. तर आता चला बघू, या लोकांचं तर प्लॅनिंग आहे बोटिंगचा, बट मला जाम भीती वाटते बोटिंगची. चला आता बहुतेक माझे वांदे होणार आहेत. हे लोक खरंच गेले आहेत ते हे विचारायला बोटिंगचं. आता फोर्स केला ना तर मला जाण्याशिवाय काय पर्याय नाही आहे. आई ग, बघू थांबेल एकटी, नाहीतर ह्या लोकांनी जास्त फोर्स केला तर ऑप्शन नाही माझ्याकडे.
आणि मी
हे इथे आहे बोटिंगचं सेशन.
फोटो काढायचा. वॉटरिंग. Hi guys.
ए जाऊ नका पुढे.
हाय गाइस, हाय गाइस, आज हम करेंगे बोटिंग।
व्लॉग करतेस?
बोटिंग आज बहुत मजा है। वीडियो को पूरी देखना, लाइक और शेयर सब्सक्राइब करना।
आता 15 मिनिटासाठी आम्ही स्वतः चालवणार आहे बोट.
आणि
500 रुपयाची आहे.
बाय
सगळ्यांना एक एक टर्न भेटणार, आम्ही सगळे चालवणार, मजा येणार.
तर आता आम्ही चाललो आहोत बोटिंग करायला. ते लोकांनी काय ऐकलं नाही माझं, त्याच्यामुळे आता अनफॉर्च्युनेटली जावं लागतंय.
आणि लय मजा येणार.
बघू. अगो बाई,
अगं चल ना, काय घाबरते का?
अरे काय वन.
आणि येल्लो वाला पाहिजे.
येल्लो नाही बाबू, 5 सीटर आहे आपली.
येल्लो डल्लो काय नसतं.
तिकीट दाखवा बोटीचे.
मला चालायचं आहे.
हे बघा, हे बोटीची तिकीट अशी आहे, चांगली आहे.
आणि आपण आता जाणार आहे बोटीत.
तिसऱ्यांदा बोललीस तू.
I am very scary.
माऊ खूप घाबरते बोटिंग करताना जाताना. मला तर एकदम मजा येते. मला पाण्याची बोलतोय ना मी, मला पाण्याची बिलकुल पण भीती नाही वाटत.
मला तर एकदम लय मजा येईल.
हे लोक माऊ इथे बघ, भीती वाटते. इल्ले घाबरतात. आम्ही दुसऱ्यांदा आलो वाटतं बोटिंग. दुसऱ्यांदा आलो ना आपण?
हा, दुसऱ्यांदा.
पहिल्यांदा एकदा आलेलो.
आणि
नाही, तेव्हा फेरी होती. हा.
ह्याच्यात काय घाबरायचं नाहीये. हे फक्त आपल्याला लाईफ जॅकेट ते बाजूला.
ऐकू नका इथे काय पण बोलते.
नाही.
ते बघा, ते घाबरट लोक तिकडे बसलेत.
फायनली तेवढा राऊंड घेऊन आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आता इथे आम्हाला वेट करायला लावलं ह्या बोटमध्ये. आम्ही बसलोच आहेत बोटमध्ये ऑलमोस्ट, बट ते आम्ही स्वतः चालवणार आहे, म्हणजे माझा भाऊ आणि नवरा चालवणार आहे. बघू आता बोट चालवतात का काय.
तरंगतात सगळे तरंगतात.
आणि विश्व पण चालवणार आहे. सो
तरंगलं थोडी. म्हणजे फ्लोट होणार तेवढ्यात ते, पण ते पूर्ण फ्लोटर वाणी फ्लोट नाही होते. तुला पाण्याच्या वर ठेवायचं काम करणार.
पण हे पाण्याच्या वर राहणार ना, डुबणार तर नाही ना.
पण जास्त उशीर नाही हे ठेवू शकत.
हे आतमध्ये फोम आहे ना, पाणी अब्झॉर्ब करणार ते. जोपर्यंत
जास्त उशीर तुम्ही
पण ते आपण चर्चा करून नंतर भेटते.
पूर्ण नाही भरलं ना.
हे बघ बदक. आणि आम्हाला फायनल दिसलं बदक.
बडक आहे हा, बडक.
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 आरामात रे, मागे थांब.
बडक बडक.
बडक.
तो जीव देईल त्याच पाण्यामध्ये. त्याला जेव्हा कळेल ना की तू त्याला बडक बडक बोलतोय ते.
तो तिथे
बदक.
भडकल तो बडक.
भडक बदक भडकेल.
भडकेल तो, भडकेल.
आता आपण पाठी जातोय.
से बदक.
आता आपण पाठी जातोय.
से बदक.
हा बदक हे पण आहे, आपली बोट पाठी जाते.
बदक.
बाबू, आपण कुठेच नाही जाते, आपण एकाच जागेवर.
येताना आपण तिथूनच आलो. इथे सगळ्या अशा बोटी लावलेल्या आहेत.
ते माणसं दाखव ना.
ते इथे माणसं स्विमिंग करतात.
एवढ्या खोल पाण्यात विचार कर.
बाबू.
गेली रे तो. हळूहळू हा, कुणाल, टर्न मारताना हळू मारा कुणाल, नाही तर डायरेक्ट हे होईल हा. एकदम स्लो स्लो मार टर्न.
चाळीसच्या पुढे नाही जात.
विपल्या, वजन ठेवून वाकू नको. बोट स्थिर झाली पाहिजे.
एवढीच रे बाबा. व्हिडिओ काढ ना भाई.
काढते भाऊ, आरामात.
15 मिनिटाचा लावू ना.
फायनली बसलोय आम्ही. म्हणजे अर्ध इथपर्यंत आलंय माझ्या तरी.
टर्न मारशील ना कुणाल, हळूहळू मारा. स्पीडनी मारू नको. स्पीडनी मारलं ना ते हे होते.
चालायचं आता, काय करूया. आणि आरामात जाऊ दे.
हा, बोल नाही. हॅलो. नाही नाही मीच केली ना. चालेल चालेल. हा, बघू ना आता कसं होतं यांचं, किती वाजता आता. आताशी आता निघू आम्ही.
सायकल चालवायचा पत्ता नाही आणि आम्हाला बोट चालवायची आहे.
ए बाबा, मोबाईलला नको वाजवू.
नॉर्मल. टायरवर उभं आहे.
बदक बदक सिग्नल आहे. Train, train.
सध्या आमचा कुणाल
Boat driver.
सध्या एकच गाणं आठवतंय, अब तुम्हारे हवाले वतन सांगते हूँ. भाई चालवतोय पण व्यवस्थित.
आता आलोय आम्ही जवळ. टायमिंग लावलेला त्या लोकांनी 15, सॉरी 15 नाही, किती, 15 मिनिटाचा टायमिंग लावून आम्हाला सांगितलेलं जायला. तर आता 4 मिनिटं आहेत, तर 4 मिनिटामध्ये त्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचायचं आणि आरामात पोहोचू.
वेळ आहे अजून कुणाल. 3 मिनिटं 20 सेकंद आहे, 3 मिनिटं 20 सेकंद.
हा, 3 मिनिटं 20 सेकंद आहे. सो आता ए उलटी का चालवतोयस?
टाइम काढतोय तो रे. आता सरळ गेलं तर 2 मिनिटात जाऊ आपण ना.
जाऊ म्हणतात.
थोडी हळू.
आणि हा विपुल इथे हा पाण्यामध्ये हात घात.
ये ना इकडे पटकन पुढे. पुढे या लवकर.
ए ए राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे त्याला.
स्टेअरिंग राहू दे.
दिले ना आता मगाशी, शांत बस.
शास्तानी चालवली ना, शास्तानी पण विपुलनी चालवली. आता विश्वाला सांगितलं चालवायला, बट विश्वाला चालवायची नाहीये. आणि ठीक आहे, नाही चालवत तरी it's okay, no problem. मस्त तेवढा राऊंड मारून आलो आम्ही घाबरत घाबरत. लिटरली हा व्हिडिओ मी ना घाबरत घाबरत बनवलाय. सो <laughs> मोबाईल पडायच्या भीतीने नाही बाबा, मी पडायच्या भीतीने.
मोबाईल पडायचे.
मला पाण्याची भयंकर भीती आहे, माहिती नाही का, पण काही जण बोलतात ना की काय घाबरायचं काय घाबरायचं, पण मला पर्सनली पाण्याची खूप भीती वाटते. स्विमिंग पूलमध्ये जाताना पण म्हणजे असं कधी फॅमिली बरोबर वगैरे, तर तेव्हा मला अर्ध, आणि आता तर माझ्या इथपर्यंत
याला ब्रेक आहे का कुणाल? हा, इथं हा पूर्ण आता कुठं झाली तिथं. हा
ब्रेक नाही आहे.
हा स्विच आहे ना त्याचा बंद करायचा.
तर अशा प्रकारे आपली बोटिंग झाली ना.
मस्त झाली.
घाबरलेलास?
नाही, बिलकुल पण.
कोण घाबरलेलं?
तूच.
<laughs> येस येस येस, मी खरंच घाबरलेली, एक्स्ट्रीम लेवलची घाबरलेली, but I don't have any option. मला त्यांच्याबरोबर जाणं भागच होतं, कारण की मगाशी सांगितल्याप्रमाणे फोर्स हा इतका एक्स्ट्रीम लेवलचा होता.
पोरांची.
आणि मेन म्हणजे विश्वला हँडल करायला, विश्व थोडासा मी आता दाखवल्याप्रमाणे ना त्याला ती स्टेअरिंग फिरवायची होती.
मिलिटरीचं आहे बघ एवढा. हे चालवायला स्टेअरिंग.
मला स्वतःला चालवता येत नाही, साधी गाडी चालवता येत नाही, तर मग मी बोट काय चालवणार.
मी कोल्हापूरकर.
पण कुणाला कसा एक्सपिरियन्स आहे त्याच्यामुळे कुणालाच चालवत होता. आम्ही बाकीचे जण बसलेलो, आम्ही सुखरूप बाहेर आलो आहोत. <laughs> मी आणि इथे मस्त हे आहे, मी तुम्हाला दाखवते. आम्ही कोल्हापूरकर, येस आम्ही कोल्हापूर. दिसतंय की नाही मला माहिती नाहीये. ते मस्त असं मोठं ॲक्च्युली दुसरं काय नाही आहे, उन्हाचा तडकाच इतका आहे ना, त्याच्यामुळे अर्धी एनर्जी डाऊन होते. त्याच्यामुळे आपलं कसं बसं हे लोक I think पुढे गेले. चला, त्यांच्याबरोबर जाऊया. ते बिचारा वहिनी काय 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 घेऊन, वहिनी काय घेऊन फिरताय हो? पाण्याची सोय, फ्रुटी.
माझा.
ओके, सगळ्या सोयी करून येत आहेत वहिनीबाई. हा. कुछ भी.